पती असताना सुद्धा ही जात्यावरले गाणं झालं, पहिली माझी ओवी ग, हां तशी तशी गाणी झाली बरं. ते कोकणामधले कार्यक्रम हे सगळे. आणि म्हणून सोळा हजार एकशे आठ पत्न्यांचा पती असताना सुद्धा यमुना माईने वाट दिली. सर्व पत्न्या चकित झाल्या. पलीकडे गेले, सोळा हजार एकशे आठ पत्न्यांनी आणलेलं अन्न दुर्वास ऋषींनी खाल्लं. आता प्रत्येकानं पाच पाच किलो तरी नेला असेल, दोन चार पोळ्या, थोडासा भात, रस्सा वगैरे, भाजी, आमरस वगैरे काय असेल ना सर, पाच पाच किलो तरी असेल. मग सोळा हजार आठ गुणिले पाच करा, सोळा पंचे ऐंशी, हां बरंच झालं ना ते. कमीत कमी एक टन तरी माल झाला, कमीत कमी एक टन माल. एक टन माल दुर्वास ऋषींनी एकट्यानं खाला. आता त्यांना जेवण दिल्यानंतर त्या सगळ्या पत्न्या रिटर्न निघाल्या, जेवण ते ताटं वगैरे घेतले. मग ते म्हटले, महाराज तुम्ही जेवण केलंय, आता आम्ही तिकडनं आलो त्यांच्या सांगण्यावरून, आता आम्ही जाऊ कसं काय? दुर्वास ऋषी म्हटले सोळा हजार आठ, त्या त्यांना सांगितलं साठ खंड्या अन्न खाऊन जर दुर्वास ऋषी निराहारी असेल तर यमुने वाट दे. आता म्हटलं कळस झाला. तो म्हणतो सोळा हजार एकशे आठ भोगून ब्रह्मचारी, हा म्हणतो एवढं खाऊन निराहारी. आणि मग त्या आल्या तीरावर आणि यांनी म्हटलं जर दुर्वास ऋषींनी साठ खंड्या अन्न खाऊन, म्हणजे आता ते जुने हिशोब आपण ऐंशी हजार पकडू, सोळा पंचे ऐंशी होतं ना, ऐंशी हजार किलो अन्न खाऊन जर निराहारी असेल तर यमुने वाट दे. दिली वाट यमुनेनं, आल्या घरी, कुणाला पुन्हा रिप्लाय नाही, बोलणं नाही, आणि घरी आल्या. आणि घरी आल्यानंतर परमात्म्याचं दर्शन घेतलं. खरंय, कारण का आपण त्याच्या चरित्राचं फक्त उच्चारण करू शकतो, आचरण करू शकत नाही. विठाला विठाला विठाला
विठ्ठला विठ्ठल.
म्हणून लीलांचं वर्णन करणं शक्य नाही. म्हणून पहिला काल आहे बालकाल, हं बाललीला, बालकृष्ण. परमात्म्यानं पहिलं चरित्र केलं बालकृष्णाच्या रूपाने. हं मी मगाच म्हटलं, नुगडता बालपणाची फुली मी दानवी सृष्टी केली. सृष्टी मातेने, पृथ्वी मातेने, आता आपण स्टेप बाय स्टेप जाऊ, थोड्याच वेळात आपलं kirtan पूर्ण करायचं. पृथ्वी मातेनं सोसवेना भार आता मग दादा या, सोसवेना भार आता मज, हं भगवान परमात्म्याला अवतार का घ्यावा लागतो? विठाला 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 विठाला. भगवान परमात्म्याला अवतार का घ्यावा लागतो? सोसवेना भार आता मज. ज्या वेळेस पापी दुर्जन यांची वाढ होते, वाढ नाही लक्षात येत का? वाढ होते, मग म्हणा ना,
पापी जे अभात दैत्य मातले,
दैत्य मातले, पापी
पापी जे
दैत्य मातले, परहिती झाले ओझे त्यांचे.
धरणीसी झाले ओझे त्यां,
धरणीसी झाले वजी त्यांचे.
पापी त्या भक्त दैत्य ते मातले धरणीसी झाले ओझे त्यांचे. एकदा की पापी दुर्जन यांचा सुळसुळाट होतो, पृथ्वीला भार सहन होत नाही. पृथ्वी ब्रह्मदेवास इतर ऋषीमुनींस क्षीरसागराच्या किनाऱ्यावर गेली, प्रार्थना केली. त्या टायमाचं पुरुष सुक्त आणि आताची श्री अनंत मधुसूदना प्रार्थना एकच आहे. तुकोबारायांनी पुरुष सुक्त हे संस्कृतमधलं प्राकृतमध्ये आणलं, प्रार्थना केली आणि सांगितलं की काळजी करू नका, मी देवकीच्या उदरामध्ये गर जन्म घेणार आहे. आणि मग जन्म घ्यायचं ठरलं. मला बालकृष्ण सांगायचं बरं का, बालकृष्ण जन्म घ्यायचं ठरलं. यादवांना सांगितलं, सर्व देवांना सांगितलं समग्र यादव व्हा, भक्तांना सांगितलं समग्र गोपाळ व्हा. काही जण गोपाळ झाले, काही जण यादव झाले. आणि भगवान परमात्मा श्रावण अष्टमीला बुधवारी रात्री बारा वाजता रोहिणी नक्षत्रावर यशोदा माईच्या देवक्या देवकी माईच्या समोर अष्टभुजारूपाने प्रगट झाले. सशंख चक्रम सकिरीट कुंडलम, हा अष्टभुज रूपामध्ये शंख चक्र गदा पद्म आठ वर्षाच्या रूपामध्ये प्रगट झाले. देवकी माई म्हटली, का रे दादा, आपलं जे पहिलं डील झालं होतं, आता आपण डीलच म्हणू, पहिला जो आपला करार झाला होता की मी तुझ्या उदरामध्ये, मी तुझ्या मांडीवर बालरूपाने खेळेल, आणि तू डायरेक्ट आठ वर्षाचा समोर प्रगट झाला, हां हे काय बरोबर नाही, छोटा हो. आणि मग ऐसा भक्ताचा अंकित लागे तैसी लावी प्रीत. भगवान परमात्मा हा भक्ताचा अंकित असल्या कारणानं देव भावाचा भावाचा, देव नाही कुणाच्या पप्पाचा, देव नाही कुणाच्या बापाचा, देव कोणाच्या बापाचा घसालगडी नाही महाराज, देव हा भक्ताचा अंकित आहे. ऐसा भक्ताचा अंकित लागे तैसी लावी प्रीत. विठाला विठाला विठाला
विठ्ठला
बापू पुढं या, बापू इकडे या. विठाला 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 विठाला.
विठ्ठला
म्हणून देव भावाचा भावाचा, देव नाही कुणाच्या पप्पाचा. देव भावाचा भुकेला आहे, भक्ती भावाचा भुकेला आहे. आणि मग छोटा झाला.
देव भावाचा भुकेला हाची दुष्काळ याला, हाची दुष्काळ याला, हाची दुष्काळ याला, देव भावाचा भुकेला हाची दुष्काळ याला, हाची दुष्काळ याला, हाची दुष्काळ याला.
हाची दुष्काळ तयाला देव भावाचा भावाचा भुके देव भावाचा भुकेला, भगवान परमात्मा भावाचा भुकेलेला आहे. छोटा झाला, छोटा झाला आणि मग आता बोलू लागला. आता दोन तासामध्ये बोलतोय पण रडतोय पण सगळं भाऊ सगळं होतं ते. आणि मग त्यांना प्रश्न पडला, सहा मुलं मारले, सातवं संकरी सातवं संकर्षित संकर्षित झालं बलराम दादा, आणि हा आठवा प्रगट झाला, कंसानं एकही सोडलं नाही. आता काय करायचं? परमात्म्याने सांगितलं मला इथं ठेवू नका, मला
नंदाच्या घराला मदने गोकुळाला, गोकुळाला, नंदाच्या घराला मदने गोकुळाला, गोकुळाला, नंदाच्या
नंदाच्या घराला मजनी गोकुळाला, मला गोकुळाला घेऊन चला. इथे प्रभूंचं जे चरित्र आहे यामध्ये एक विशेषता आहे, विशेषता. देव सांगतोय मला गोकुळाला घेऊन चला. गोकुळाला जात असताना दरवाजे मोकळे आहे का? सर्व कडे कोंडे आहेत, रखवालदार उभे आहेत, शिपाई उभे आहेत. बरं, जिथं जन्म झाला ते कारागृह आहे. मग कारागृहामध्ये असताना गोकुळाला भगवान परमात्मा जाणार कसा? एक लक्षात घ्या, इथं एक असं आहे की देव जर पाठीमागे उभा असेल, दोन तीन वाक्य सुप्रसिद्ध आहे आणि तुम्हाला सर्वांना आवडतात. आमच्याकडे एक वाक्य आहे, तुमच्याकडे एक वाक्य आहे. अनन्याश्चिंतयंतो माम ये जनाः पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्. शॉर्टकट सांगू का? भिवू नको, आहे का नाही? त्यांना सर्वांना माहिती आहे, कारण या सर्वांची श्रद्धा तिथं आहे. भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे.
मी तुझ्या
आणि आमच्याकडे काय माहिती का? मागे पुढे उभा,
मागे पुढे उभा राय सांभाळीत, मागे पुढे उभा राय सांभाळीत, मागे पुढे उभा राय सांभाळीत, मागे पुढे उभा राय सांभाळीत,
मागे पुढे उभा राय सांभाळीत, मागे पुढे उभा राय सांभाळीत, मागे पुढे उभा राय सांभाळीत, मागे पुढे उभा राय सांभाळीत.
आलिया खाट मागे पुढे उभा राय सांभाळीत, मागे पुढे उभा राय सांभाळीत, मागे पुढे उभा राय सांभाळीत, मागे पुढे उभा राय सांभाळीत. हो
आपण म्हणतात भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. आम्ही म्हणतो मागे पुढे उभा राय सांभाळीत. सर्वांचं वचन एकच आहे. गजाननजी महाराज असतील, साईबाबा असतील, स्वामी समर्थ महाराज असतील, गजानन महाराज, जनार्दन स्वामी महाराज, अन्य आणि सर्व संत महात्मे हे जीवाच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहतात. आणि तुम्हाला काय आता घाबरायची गरज आहे, कारण कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम संसार सारम भुजगेंद्र हारम. आता भोले बाबा आपल्या पाठीमागे आहेत आणि म्हणून देवाने सांगितलं मला ठेवू नका, मला घेऊन चला. इथे एक विशेषता घडली, टोपलं निर्माण झालं. टोपल्यामध्ये भगवान परमात्म्याला ठेवलं. भगवान परमात्म्याला टोपल्यामध्ये ठेवल्यानंतर हातातल्या पायातल्या बेड्या ऑटोमॅटिक आपोआप निखळून पडल्या, आपोआप निखळून पडल्या. याचं कारण आपण देवाला डोक्यावर घेतलं की संसाराच्या बेड्या तुटतात. इकडे लक्ष द्या, मला काय बोलायचं. या समोर, या पुढे, या, या समोर कमिटीकडे या, पदाधिकारी या पुढे या, मोदी साहेब या, या सगळे पुढे या इकडं. टाळ्या वाजवा यांच्या सर्वांच्या.
जय हो,
वा वा क्या बात आहे.
राधे राधे. वा
सर्व सेनापती आमचे, हा आदर्श नगरचे सेनापती सर्व. विठाला विठाला विठाला
विठ्ठला विठ्ठला
मोहिते सर, बापू, देवाला डोक्यावर घेतलं की संसाराचे बंधनं तुटून पडतात. तुम्हाला कसं तीन दिवस आम्ही भोले बाबाला डोक्यावर घेतलं, एकाने घरी स्वयंपाक करेल नाही. कधी या जेवण करा, कधी या चहा घ्या, है की नाही. मी तुम्हाला तेव्हा शब्द दिला होता की हे भोले बाबाचं मंदिर हे माहेर वाटलं पाहिजे आणि भोले बाबाचं मंदिर हे माहेर आहे म्हणून एकही मुलीनं सासरी स्वयंपाक केला नाही, सगळ्या माहेरी जेवायला होत्या. विठाला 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 विठाला. मोहिते सर, वडिलांच्या दारामध्ये स्वयंपाक करायची गरज पडत नाही, मुलगी हक्काने येते आणि जेवण करते. या मुलींनी हक्काने येऊन जेवण केलं आणि सहकार्य सुद्धा केलं. विठाला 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 विठाला. आणि भगवान परमात्म्याला डोक्यावर घेतलं, सर्व साकळ्या सर्व बंधनं तुटून पडले आणि निघाले. निघाल्यानंतर भगवान परमात्मा सगळ्यांना नाईन्टी मारून दिली.
कोणाला? शिपायांना. सगळे फुल झाले. बेशुद्ध अवस्थेमध्ये आपोआप दरवाजे उघडले. दरवाजे उघडले, यमुनामाईच्या किनाऱ्यावर आले. यमुनामाईना वाट दिली. गोकुळामध्ये परमात्म्याला घेऊन गेले वसुदेवजी. यशोदामाईला यशोदामाईच्या जवळ भगवान परमात्म्याला ठेवलं आणि माया उचलली, वसुदेवजींनी डोक्यावर घेतली, कारागृहामध्ये आली आणि रडे माया करी आकांत, नामा मने उठती दूत. माया आकांत करते, माया शांत बसत नाही. हो काय अहो ते चहा संपला हो, म्हटले चहापत्ती घेऊन या ना, तुम्ही तिकडे चालेल ना पुढं चौकामध्ये माऊली लॉनच्या, येता येतात पाच किलो साखर घेऊन ये, साखर संपली, पाहुणे येणारे संध्याकाळी. अहो म्हटले पीठ संपलंय. रडे माया करी आकांत. आपण इथलं बोलतच नाही, कारण हे सगळं आदर्शच नगर आहे, इथं इथलं काय बोलायचंच नाही, काही कमीच नाही महाराज. आणि म्हणून रडे माया करी आकांत. दूतांनी सांगितलं, कंजी तुमचा आठवा शत्रू जन्माला आलाय, तुमचा काल जन्माला आला, तुम्हाला वध मारण्यासाठी, तुमचा वध करण्यासाठी, चला लवकर. आणि मग कंसजी आले, कारागृहाचे दरवाजे उघडले, हातामध्ये मायाला घेतलं, गरगर फिरून आपटा आप आपटणार मारणार. माया हातातून निसटली. माया कोणाच्या हातात लागत नाही, निसटली, वर गेली. सांगितलं, अरे मूर्खा, तुझं लागी वधी उपजला मजा आधी, तुला मारणारा माझ्या अगोदर जन्माला आलाय. माऊली महाराज थोडंसं पहिलीतून चाललंय बरं का, पहिली दुसरी तिसरी, आता नवीन पहिला सप्ताह हा, लय थोडं डीपमध्ये नको. विठाला विठाला विठाला
विठ्ठला.
नाही नाही तर तुम्ही म्हणायचे महाराजांना काहीच येत नाही. विठाला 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 विठाला. आणि मग अष्टभुजा रूपामध्ये प्रगट झाली. तिने सांगितलं, तुझं लागी वधी उपजला मजा आधी, तुला मारणारा माझ्या अगोदर जन्माला आलाय. यांनी ऑर्डर काढली, पंचकृषीमध्ये असणारे सर्व बालक सर्वांचा वध करा. आणि मग सर्व बालकांना मारू लागले, सर्व बालकांचा वध करू लागले आणि बाल बालकांचा वध करू लागले. आणि तिकडे नंदोत्सव सुरू झाला. सकाळी बघितलं, ती नंदबाबाची बहीण सुनंदा, तिने बघितलं यशोदामाईच्या जवळ बाळ, बाळ नाही मुलगा होता. आणि मुलगा म्हटल्यानंतर नंदबाबांकडे धावत आली, नंदबाबा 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 आपको लाला भाई, आपल्या तुम्हाला मुलगा झाला, तुम्हाला मुलगा झाला, तुमच्या वंशाला वारस झाला. आणि गळ्यामधले मोत्याचे हार काढले आणि सुनंदाला बक्षीस दिले. आणि त्याचा आनंदाचा उत्सव करत असताना तुकोबारायांनी फार गोड वर्णन केलंय. गुडिया तोरणे उभारल्या, गुडिया तोरणे.
गोढिया तोरणे, गोढिया तोरणे, गोढिया तोरणे, गोढिया तोरणे.
गुडिया तोरणे, गुडिया तोरणे, ओ गुडिया तोरणे, गुडिया तोरणे.